हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. पाहू शकता इथे मी नाश्त्याचा एक पदार्थ करणार आहे. गॅसवर कढई ठेवलेली आहे, आपली कढई गरम झाली आहे बघा. तर त्याच्यामध्ये मी 1-1.5 पळी तेल टाकून घेणार आहे. तेल गरम झालं ना ते त्यानंतर आपल्याला इथे जिरी मोहरी टाकून घ्यायची अर्धा चमचा. पहिल्यांदा आपण शेंगदाणे तळून घ्यायचे थोडेसे. पाहू शकता इथे शेंगदाणे छान आपले तळले गेलेत. तर आता हे काढून घ्यायचेत आपल्याला. ते सर्व शेंगदाणे मी काढून घेतलेत बघा तेलातून. आता ह्याच तेलामध्ये आपल्याला जिरी मोहरी टाकायची आणि जिरी मोहरी आपली छान तडतडली ना त्यानंतर आपल्याला इथे कढीपत्त्याची पानं टाकून घ्यायच्यात 5-6. कढीपत्ता पण छान तडतडला फुलला की त्यानंतर आपल्याला इथे हिरवी मिरची मी घेतलेली आहे, बारीक कट करून अशा उभ्या उभ्याच कट केल्यात जेणेकरून आपल्याला त्याच्यातून निवडता येईल. हे सर्व छान हलवून घ्यायचं आहे एकदा, पाहू शकता तुम्ही. त्यानंतर इथे मी कांदा घेतलेला आहे, एक कांदा बारीक कट करून तो ह्याच्यात टाकून घेऊया. आणि कांदा पण आपल्याला तेलावर छान परतून घ्यायचा आहे बघा. पाहू शकता मैत्रिणींनो, कांदा आपला छान परतला गेलेला आहे. तर त्याच्यामध्ये आपण एक टमाटा मी बारीक कट करून घेतलेला तो टाकून देऊया. टमाटा पण आपल्याला छान बघा हलवून घ्यायचा आहे, मिक्स करून घ्यायचं आहे चांगला तेलावर. छान कांदा आणि टमाटा मऊ आपला झाला ना त्यानंतर आपल्याला इथे पोहे बघा मी पावशेर पोहे घेतलेले हे छान धुवून स्वच्छ भिजवून घेतलेत, तर ते हे ह्याच्यात आपण टाकून घेऊया.
त्यानंतर इथे मी तेलात हळद टाकायला विसरले होते, तर वरून आपण हळद टाकून घेऊया. आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचे बघा. ते सर्व आपलं मिक्स झालेलं आहे मैत्रिणींनो. पोहे छान हलवून झालेत. त्यानंतर आपल्याला इथे शेंगदाणे मी तळून घेतले होते ते ह्याच्यात टाकून घ्यायचेत. असे तळून शेंगदाणे टाकले ना खायला कुरकुरीत छान लागतात पोह्यामध्ये. तर परत आपल्याला एकदा हलवून घ्यायचे हे. त्यानंतर इथे मी चवीनुसार मीठ टाकून घेते बघा. मीठ टाकून झालं की आपल्याला परत पोहे छान हलवून घ्यायचेत. मैत्रिणींनो, चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. थोडीशी इथं मी साखर टाकलेली आहे अर्धा चमचा. त्यानंतर कोथिंबीर टाकून घेतली आहे बघा भरपूर सारी. तर हे सर्व आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे. छान मिक्स करून झालेले आहे. तर आपले पोहे झालेले आहेत, पण 1-2 मिनटं आपल्याला वाफ काढून घ्यायचे, झाकण ठेवायचे आपल्याला. तर बघूया आपण आता छान बघा वाफ बसलेली आहे आणि पोहे आपले छान मऊ झालेले आहेत. तर मैत्रिणींनो, ही पोह्याची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा कांद्या पोह्याची, आणि कुणाला कुणाला आवडली ते पण मला कमेंटमध्ये लिहून पाठवा. तर आता आपण बाउलमध्ये काढून घेऊया.
तर पाहू शकता इथे छान मस्त पोहे आपले झालेले आहेत. आवडले असेल तर लाईक, सबस्क्राईब करा, कमेंट करा. अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत सर्वांना बाय.